नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. भक्तांनो बघा, आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की माझं आयुष्य हे राजासारखं असावं. मी जो काही दिवस जगेल, जे काही आयुष्य जगेल ते अगदी राजासारखं असावं. माझ्या घरात कायम पैसा यावा, माझ्या घरातील प्रत्येक कोपरा धनधान्याने भरून राहावा, कायम माझ्या घरात बरकत असावी, घर, गाडी, बंगला, जमीन, जागा ह्या ज्या काही इच्छा आहेत ह्या इच्छा पूर्ण व्हाव्या. प्रत्येकाची इच्छा असते की माझ्या घराकडे लक्ष्मी कायम प्रसन्न राहावी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर व्हावी. जे काम मी हातात घेईल त्या कामात मला यश मिळावं, माझ्या मुलांची प्रगती व्हावी, माझ्या घराची कायम भरभराट व्हावी, माझी जी काही स्वप्न आहेत किंवा ज्या काही इच्छा आहेत ह्या पूर्ण व्हाव्या, असं प्रत्येकाला वाटतं. पण बऱ्याच वेळा तसं होत नाही. कितीही कष्ट केले, कितीही मेहनत केली तरी पैसा काही येत नाही. आलेला पैसा बऱ्याच वेळा टिकत नाही. पैशांची जी काही समस्या आहे ती काही केल्या दूर होत नाही. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे असे काही उपाय सांगणार आहे आणि छोट्या मोठ्या अशा काही गोष्टी सांगणार आहे. ज्या गोष्टी तुम्ही करायला सुरुवात केली किंवा हे काही उपाय जर तुम्ही करायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यात <clears throat> जे काही दारिद्र्य आहे ते नक्कीच दूर होईल. सतत येणारी जी काही गरिबी आहे ती कुठेतरी कमी होत जाईल. पैशांच्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर होऊन तुमच्या ज्या काही इच्छा आहेत ह्या इच्छा पूर्ण होतील. आता सगळ्यात पहिली गोष्ट, आपल्या घरात खूप जास्त नकारात्मकता असेल, आपल्या घरात नकारात्मक शक्तीचा वावर जास्त असेल तर आपल्या घरात कधीच सकारात्मकता येत नाही आणि आली तर ती टिकत नाही. म्हणून प्रत्येक स्त्रीने काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं, अंघोळी छान पवित्र अंघोळ करायची, त्याच्यानंतर एक ग्लासमध्ये थोडं पाणी घ्यायचं, आपलं शुद्ध पिण्याचं पाणी असतं हे थोडं पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यात अर्धा चमचा हळद घालायची. एक तुळशीचं पान घ्यायचं, तुळशीच्या पानाने हळदीचं पाणी घराच्या चार कोपऱ्यांना आणि सगळ्यात पहिले मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडायचं. ही क्रिया तुम्ही कमीत कमी एक महिना सव्वा महिना केली, तुमच्या घरात कुठलीही नकारात्मकता राहणार नाही. सतत होणारे वाद कुठेतरी कमी होत जातील, सतत येणारा आजार पण कुठेतरी कमी होईल. काहीही बाधा असेल, इडापिडा असेल किंवा कुठलीही वाईट शक्ती त्रास देत असेल ते सगळं संपेल. त्यामुळे ही गोष्ट पहिली आहे. बऱ्याच वेळा काय होतं की घरात पैसा येतो पण तो टिकत नाही, घरात वादच जास्त असतात, घरामध्ये सतत एखादी व्यक्ती म्हणजे सतत आजारी असते. अशा वेळी काय करायचं, <clears throat> रोज सकाळी उठलात, स्वच्छ अंघोळ झाली की आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे या मुख्य प्रवेशद्वाराला हळदीचं लेपन करायचं. आता रोजच करायचं असं नाही, पण कमीत कमी मंगळवारी, गुरुवारी अशा स्पेसिफिक वारी, शुक्रवारी अशा वारी तरी आपल्याला हळदीचं लेपन उंबरठ्याला करायचं आहे. छान हळदीचं लेपन उंबरठ्याला केलं की उंबरठ्याच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा.
घरात खूप नकारात्मकता असेल किंवा भांडणं होत असतील तर मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा. घरात पैसा अजिबात टिकत नसेल, पैसा येत नसेल तर तुपाचा दिवा लावायचा. घराला कोणीतरी बाधा केलेली आहे किंवा घरामध्ये काहीतरी वाईट शक्तींचा वावर आहे, कुणीतरी घराला नजर लावलेली आहे असं वाटत असेल तर तिळीच्या तेलाचा दिवा लावायचा. काळे तीळ असतात बघा, या काळ्या तिळांचा जो तेल असतो म्हणजे काळ्या तिळांचं जे तेल असतं त्याचा दिवा लावायचा. दिवा वगैरे प्रज्वलित करून झाला की त्याच्यानंतर तिथेच समोर एक हळदीचं स्वस्तिक काढायचं. दोन रेषा स्वस्तिक, पुन्हा दोन रेषा आणि मध्ये चार बिंदू, असं पूर्ण व्यवस्थित हळदीचं स्वस्तिक काढायचं. जर तुम्ही आठवड्यातून एकदा तरी ही सेवा किंवा हा उपाय करायला सुरुवात केली, तुमच्या घरामध्ये असणारी जी काही बाधा आहे घराच्या बाहेर जाईल. सतत आपल्या घराला कुणाची नजर लागत असेल त्यातून घराची बांध मोकळी होईल. घरात येणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल. घरातील आजारपण कुठेतरी कमी होत जाईल आणि तुमच्या घरामध्ये कायम सकारात्मकता येऊन तुमच्या घरात नेहमीच माता लक्ष्मीची प्राप्ती राहील. चौथी टिप्स तुम्हाला सांगते. बऱ्याच वेळा बरीच घरं अशी मी बघते की त्या घरात बरकतच नसते. कितीही कष्ट केले पैसा येत नाही, कुणाच्याच कष्टाला मेहनतीला नशीब साथ देत नाही. म्हणजे घरामध्ये पाच लोक आहेत, पाचही लोक कमावतात, पण तरी पण घराची काही सुधारणा नाही. घरात एक छोटी वस्तू घ्यायची ती पण घेतली जात नाही, कारण बरकत नाही. बरकत येण्यासाठी, यश मिळण्यासाठी, प्रगती होण्यासाठी तुम्हाला दररोज सकाळी उठलात की लगेचच तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर एक ग्लासभर पाणी शिंपडायचं आहे. एक छोटं छोटा ग्लास किंवा एखादा छोटासा पेला तुम्ही घ्या, त्याच्यामध्ये छान पाणी घाला, शुद्ध पाणी, फक्त पाणी. हे पाणी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर शिंपडा. जर मोकळी जागा असेल तर तुम्ही हे ग्लासभर पाणी मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर ओतलं तरीही चालेल. हे पाणी ओतायचं, तिथली जागा जी आहे ती थोडी सुकवायची, थोडीशी पुसून घ्यायची किंवा सुकवायची ती. एक पाच ते दहा मिनटं झाली की त्याच्यानंतर एक नारळ घ्यायचा. आपला जो श्रीफळ असतो हाच पाणीदार छान नारळ घ्यायचा. खूप सालं असतील तर ती काढून घ्यायची. घेतलेला जो नारळ आहे हा मुख्य प्रवेशद्वारावरून सात वेळा उतरवायचा. सात वेळा उतरवल्या उत <clears throat> सात वेळा उतरवल्यानंतर हा जो नारळ आहे तो लाल रंगाच्या कापडात बांधायचा. छोटं लाल रंगाचं कापड घ्यायचं, त्या कापडामध्ये हा नारळ ठेवायचा, कापडाला गाठ मारायची आणि हा जो नारळ आहे हा नारळ आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला एकवीस दिवस बांधायचा. बाहेरून, आतून नाही, बाहेरून. बाहेरून एकवीस दिवस बांधल्यानंतर एकविसाव्या दिवशी तो नारळ काढायचा, घराच्या बाहेर जायचं, जिथे कुठे मोकळी जागा असेल, शेत वगैरे असेल अशा ठिकाणी हा नारळ फेकून द्यायचा, टाकून द्यायचा. कापड पुन्हा घरी आणू शकता, नसेल तर कापडसुद्धा फेकून देऊ शकता.
बघा, या उपायाने तुमच्या घरात बरकत येईल, या उपायाने तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येईल, लक्ष्मीची प्राप्ती होईल. या एकवीस दिवसांमध्ये तुम्हाला अनुभव येईल की तुमच्या घरातील वातावरण इतकं पवित्र झालं आहे की लक्ष्मी स्वतः येते. तुम्हाला कळणार पण नाही घरामध्ये पैसा कुठून येतोय, कसा येतोय, कसा का होईना पण तुमच्या घराकडे पैसा खेचून येईल. बरकत जी आहे ती कायम तुमच्या घरामध्ये यायला सुरुवात होईल. आता तुम्ही तुम्हाला मी मेन उपाय सांगतीये. सर्व इच्छापूर्तीसाठी, मनात जे हवं ते मिळवण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, पैशांच्या समस्या दूर करण्यासाठी, बरकत येण्यासाठी आणि कायम प्राप्त लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी कुठल्याही मंगळवारच्या दिवशी किंवा कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी, कुठल्याही पौर्णिमेच्या दिवशी किंवा कुठल्याही गुरुवारच्या दिवशी हा उपाय आपल्याला करायचा आहे. देवघराच्या समोर बसायचं, शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. पाच बघा पाच कवड्या घ्यायच्या, पाच सिक्के घ्यायचे. सगळ्यात अगोदर पाच कवड्या पाच सिक्के एका प्लेटमध्ये ठेवायचे किंवा ताम्हणात ठेवायचे. त्यावरती थोडं शुद्ध पाणी घालायचं, थोडी हळदीचं पाणी घालायचं, पुन्हा शुद्ध पाणी घालायचं. स्वच्छ हळदीच्या आणि शुद्ध पाण्यामध्ये पाचही कवड्या पाचही सिक्के धुवून पुसून घ्यायचे. लाल रंगाचं कापड घ्यायचं. हे लाल रंगाचं कापड देवघराच्या समोर ठेवायचं. कापड देवघराच्या समोर ठेवल्यानंतर त्या कापडावरती हे पाचही सिक्के स्वच्छ पुसून ठेवायचे, पाचही कवड्या ठेवायच्या, पा पाच कमळबीज त्याच्यावरती ठेवायचे, दोन फुलवाल्या लवंगा ठेवायच्या, अर्धा चमचा त्याच्यामध्ये आपल्याला अख्खे तांदूळ जे असतात हे अख्खे तांदूळ घालायचे आहेत. त्यामध्ये दोन हिरव्या वेलच्या तुम्हाला घालायच्या आहेत आणि त्याच्यासोबत थोडंसं कुंकू आणि थोडी हळद घालायची आहे. हे सगळं साहित्य लाल रंगाच्या कापडात ठेवल्यानंतर तुम्हाला त्या सर्व साहित्याला धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. हे सगळं ओवाळून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला त्याची एक पोटली करायची आहे. हे कापड बांधायचं, पोटली तयार होईल. तयार केलेली पोटली देवघरात असणाऱ्या माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची आहे. आपली इच्छा तिला सांगायची आहे. धनात वाढ होण्यासाठी, बरकत येण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर ही जी पोटली आहे ती उजव्या हातात घेऊन सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकमाची सेवा करायची आहे. सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणून झालं की त्याच्यानंतर हीच पोटली, जेवढं साहित्य टाकलेलं आहे त्या कापडात तीच पोटली घराच्या बाहेर घेऊन जायची. बाहेरून आतून उजव्या डाव्या कुठल्याही साईडला चालेल, उजव्या डाव्या बाहेरून किंवा आतून हीच पोटली घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावायची. बघा, आता ही पोटली किती दिवस ठेवायची, तुम्ही कितीही दिवस ठेवू शकता, ते तुमच्यावर आहे. याने कायम तुमच्या घरात सकारात्मकता राहील, कायम तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची कृपा राहील, मनात असणारी प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण होईल, लक्ष्मीची साथ जी आहे ना ती तुम्हाला मिळत राहील. खूप साधा खूप सोपा उपाय आहे बघा, पण या उपायाने ज्या काही धनाच्या अडलेल्या समस्या आहेत त्या दूर होतील. जेवढं साहित्य सांगितलेलं सगळं लक्ष्मी लक्ष्मीला प्रसन्न करणार आहे. लक्ष्मी जी आहे ही आपल्या घरात येणं खूप महत्त्वाचं आहे आणि येऊन ते टिकणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, कवडी ही अशी गोष्ट आहे जी लक्ष्मीला म्हणजे पैशांना खेचून आणते. जसं लोहचुंबक लोखंडाला खेचतं तशी कवडी ही लक्ष्मीला खेचते. जेव्हा आपण त्याच्यामध्ये कमळ बीज टाकू, जे माता लक्ष्मीचं आसन आहे, कमळाचं फुल हे माता लक्ष्मीचं आसन आहे, कमळ बीज जेव्हा आपण तिथे अभिमंत्रित करू तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर होईल. कारण जेव्हा तिचं आसन आपल्या घरात येईल तेव्हा ती स्थिर होईल. शिवाय पैसा म्हणजे लक्ष्मीचं स्वरूप. जेव्हा लक्ष्मीचं स्वरूप, लक्ष्मीचं अस्तित्व आणि लक्ष्मीचं आसन तीनही गोष्टी एकत्रित आपण बंदिस्त करू तेव्हा नक्कीच आपल्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या दूर होतील, लक्ष्मी येईल आणि आलेली लक्ष्मी टिकून राहील. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा.